अहो,
हा.
आज करा ना काहीतरी तुमची स्पेशालिटी. काही ना काहीतरी तुम्ही करता, ते छान करता. मग आज माझ्या supriya Deshpande चॅनलवर आज तुम्ही काहीतरी करा. काय करताय?
आज मसाला राईस करायचा विचार करतोय.
ओके, म्हणजे तुम्ही
राईसचा तांदूळ घेतलेला आहे, मिठाच्या पाण्यामध्ये तो भिजून ठेवलेला आहे. ते आता मिठाचं पाणी सगळं काढून टाकणार आहे मी.
ओके. हो, दिल्ली राईस.
येस. स्वच्छ तांदूळ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. यातलं पाणी सगळं आपण काढलेलं आहे. आता गॅस पेटवणार आहे.
तुम्ही सगळे तयारीतच होतात.
हो, म्हणजे काय, सरप्राईज द्यायचं होतं, पण काय तुम्ही आलात ना तर माझं सगळं सरप्राईज गडबड झाली की हो.
ओके.
कुकर घेतलेला आहे. कुकरात तेल मी ऑलरेडी घालून ठेवलं होतं. म्हणजे कमीत कमी तुला शिट्टीवरती वासावरती तुला कळलं पाहिजे होतं, पण ते थोडीशी गडबड झाली माझी टायमिंगमध्ये. असं काय हरकत नाही. बाकीची सगळी तयारी करून घेतली आहे. बटाटे चिरून घेतलेले आहेत, कांदे चिरून घेतलेले आहेत. इथं मसाल्याचा डबा आहे, पंचपाळा जे म्हटलं जातं, हिंग आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
आणि हा दिल्ली राईस आहे तो किती घेतला?
तो साधारण 1.5 ते 2 वाटीचा दिल्ली राईस आहे. तो हा कुकरभर भात होणार.
ओके.
बाकी याला कुठलाही मसाला नाही किंवा कुठली पावडर किंवा जे आपण मसाले वापरतो एव्हरेस्टचा पुलाव मसाला, हा मसाला, तो मसाला, असा कुठलाही नाही आहे.
छान आहे.
हळद, तिखट, कांदा लसूण मसाला आणि हा गरम मसाला, याच्या व्यतिरिक्त हिंग, याच्या व्यतिरिक्त कुठलाही मसाला मी वापरत नाही.
ओके.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ राहील. नाहीतर याच्याशिवाय नाही तर सगळं करायचं, नाहीतर याच्याशिवाय चवच नाही आली तर तुम्ही म्हणाल काय आज केलं तुम्ही एवढं असं.
तर बघू आता मिस्टर देशपांडे कशी रेसिपी करतायत.
आता फक्त तुम्ही बघत राहा, कारण मला ते तिकडं इकडं दोन्ही जजमेंट नाही जमत आहे.
हो. हो.
फक्त मी एक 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 करतो.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही फक्त करा.
तुम्ही नावं सांगा काय करायचं ते.
हो. तेल तापलेलं आहे, मोहरी तडतडली आहे, जिरे घातलेत आणि फोडणी करपू नये म्हणून ते थोडीशी कोथिंबीर घालतात आणि कोथिंबिरीवरच हिंग घालतात, जेणेकरून हिंगाचा वास छान यावा.
उगाच नाही मी म्हणत, देशपांड्यांच्या रेसिपी खूप छान असतात. खरंचच ते छान करतात बरं का. आज सकाळी नाश्त्याला उपीट पण त्यांनीच केलं होतं. त्यांनी हा कांदा बघा कसा असा मोठा मोठा चिरून घेतलाय आणि मोकळा केलाय तो सगळा. मी पण काय करत असते, अशा छान छान रेसिपी करते, खूप वाटतं सगळंच टाकावं आपण जे करू ते करतोही छान, खूप वाटतं, पण एकटं मोबाईल धरून आपण रेसिपी आणि मोबाईल हे दोन्ही नाही हँडल करू शकत, त्यामुळे माझी फार पंचायत होते. त्यामुळे श्री म्हणजेच विवेक माझा मुलगा तो असला किंवा मग मला जरा बरं पडतं. माझं यूट्यूबवर आधी चॅनल होतं रिद्धी सिद्धी किचन, तर त्याचा हा लोगो होता रिद्धी सिद्धी किचन, पण ते काय माहिती कुठे आहे, पण म्हणून मी आता supriya Deshpande हे नाव दिलं आहे. होप सो तुम्ही यालासुद्धा असंच पुढे आणाल.
एक अंदाजाने सगळं टाकणार आहे, सगळं अंदाजाने आहे, याला कुठलंही प्रमाण नाही की 1 चमचा 2 चमचे असं काही नाही.
हो. आणि हे देशपांडेंच्याच पद्धत नाही, माझी पण तीच पद्धत आहे. खूप वेळा असं पदार्थ खूप छान होतात, पण अगदी मोजमाप नाही जमत मला सुद्धा. अगदी कधीतरी मी मोजमाप देऊ शकते. मी एवढं केटरिंगचे वगैरे स्वयंपाक करायची, मला मोजमाप कधीच नाही देता आलं, पण माझे स्वयंपाक कोणाला आवडले नाही असं कधीच झालं नाही. काय घालताय? काळा मसाला, गोडा मसाला, तांबडं तिखट, हळद. तुमचा हात येतोय ना मध्ये, एक मिनिट.
वाव, हे तर आत्ताच असं खावंसं वाटतंय. किती छान झालंय. आणि मला असं हे कधी पण असं काही करताना ना असं मध्येच काहीतरी आणून देतात थोडंसं. सुप्रिया, हे खाऊन बघ, ते खाऊन बघ. मी म्हणते बाकी काही घालूच नका, हे एवढंच द्या मला. बटाटे टाकतात ते. आधी त्यांनी कांद्यावर सगळा मसाला घातला, ते सगळं परतलं, आता बटाटे घालतात. बटाट्यांच्या पण अशा मोठ्या फोडी केल्या. Wow, so cute, so nice. आता राईस टाकताय, म्हणजे दिल्ली राईस अख्खा. यांची पद्धत ना, हे प्रसन्न टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये केटरिंगचं करायचे ती पद्धत आहे. याने काय होतं, भात असा टचटचीत लागत नाही, मस्त मऊसूत होतो आणि दाणा पण अख्खा राहतो. आता ते परतून घेते. मस्त. आता पाणी. मस्त रंग पण छान आलाय. आत्ताच असं वाटतंय खावं. म्हणतात ना, शिजेस्तोवर धीर असतो पण निवेस्तोवर नाही.
महत्वाचं मीठ.
आता मीठ.
कोथिंबीर गार्निशसाठी थोडी ठेवून बाकीची घालणार आणि भरपूर आहे फ्रीजमध्ये, कारण आता सध्या कोथिंबीरीचे दिवस छान आहेत.
आता याला एक उकळी आली की मग कुकराचं झाकण लावणार आणि एक 3 शिट्ट्या झाल्या की एक 10 मिनिटांनी लगेच.
वाव, किती छान. तर आता मी ते शिट्ट्या लावतायत, म्हणजे झाकण लावून शिट्ट्या करतील. तर थांबूया आपण, परत व्हिडिओ कंटिन्यू करू. वाव, मसाले भाताला उकळी आलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांना असा चटपटीतच आवडतो, त्यामुळे ते झालं. आता हे झाकण लावतील आणि हे ह्या गॅसवर होतं, पण फ्लेम बारीक आहे ना म्हणून इकडे ठेवलं आहे. इकडे फट राहिले.
नाही.
नाही नाही, इथे फट राहिले.
नाही, ते काही
नाही, परत काढा एकदा. हां. आणि आम्ही असं गॅसखाली ताट ठेवतो, म्हणजे काय होतं, अगदी जरी उतू गेलं, पाणी आलं वर, तर ताटात पडतं. गॅस बारीक करा. आता आपण बघू शिट्ट्या झाल्यावर. जरा पॉज. आता शिट्टी होतच आली आहे. बारीक केला होता, आता फ्लेम मोठी आहे. एक.
आज म्हणणार कसं लागलंय मला.
गॅस बंद केलेला आहे. आता भेटूया गरमागरम राईस पानात घेतल्यावर. वाव, मस्त, खूप सुंदर झालेला आहे. वाव, मस्त झालेला आहे मसाले भात. तुम्ही बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. कमेंट्स नक्की हव्यात. मस्त.